स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं अंगापूर या ठिकाणी काल ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान संपन्न झालं आणि आज आपल्याला आदतचं मैदान संपन्न होताना पाहायला मिळत आहे. आणि आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, या मैदानाचे गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपण पाहणार आहे आपल्या लाडक्या बकासूरचा सेमी क्रमांक किती आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 वर पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बकासूर आणि हौशा हा आपला एक चांगला आदत वासरू पळत आहे. तर आपल्याला बकासूर सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी बकासूरला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि नक्कीच बकासूर आज गुलालासाठी पात्र ठरेल अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो.